महत्वाची बातमी येते. भारताकडून सैन्यानं सकाळी 10 वाजता पत्रकार परिषद घेणार असल्याचं सांगितलंय. Operation Sindoor बाबत यामध्ये सविस्तर माहिती दिली जाणार आहे. 9 दहशतवादी तळांवर हल्ला केल्यानंतर, POK मध्ये हा हल्ला केल्यानंतर आता पत्रकार परिषद घेतली जाणार आहे.
निश्चितच आपण बघतोय POK मध्ये एअर स्ट्राईक करण्यात आली आहे. त्यानंतर पाकिस्तानची तर महत्वाची प्रतिक्रिया आली आहे, मात्र भारतीय सैन्याचं या संदर्भात नेमकं काय म्हणणं आहे ते देखील बघणं अतिशय महत्वाचं असणार आहे. संरक्षण मंत्र्यांनी ट्विट तर केलं, मात्र आता भारतीय सैन्याकडून पत्रकार परिषदेच्या माध्यमातून Operation Sindoor संदर्भात सविस्तर माहिती दिली जाणार आहे.
सेजल, एकूण
आणखी एक मोठी बातमी समोर येते. पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन मात्र अद्यापही सुरू आहे. आजचा 13वा दिवस आहे. LOC वरती सलग 12व्या दिवशी गोळीबार झालेला होता आणि या अंधाधुंद गोळीबारामध्ये 3 नागरिकांचा मृत्यू झाला. एकीकडे Pakistan आपण बघतोय भारतानं एअर स्ट्राईक केली आणि आमचे निष्पाप नागरिक जे ते मारले गेले असं पाकिस्तानचं म्हणणं आहे, तर दुसरीकडे आता शस्त्रसंधीचं उल्लंघन सुद्धा Pakistan पुन्हा एकदा करताना दिसतोय.
तर इकडे पाकिस्तानकडून अशा पद्धतीनं शस्त्रसंधीचं उल्लंघन सतत होत आहे, पण भारतानं POK मध्ये जे 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलेत, हा भारताकडून एक मोठी चपराक पाकिस्तानला आहे. पाकिस्ताननं आता या उपर काय कारवाई करायची हे निर्णय पाकिस्तानकडून होत असले तरी सुद्धा भारत आता सज्ज आहे. आत्ताची आणखी एक महत्त्वाची बातमी, भारताच्या हल्ल्यानंतर Pakistan सरकारची पळापळ सुरू झाली आहे, जे स्वाभाविक आहे. पंतप्रधानांनी सुरक्षा समितीची बैठक बोलवली. शरीफ यांनी सकाळी 10 वाजता राष्ट्रीय सुरक्षा समितीची बैठक बोलवलेली आहे. पाकिस्तानची सुरक्षा समितीची बैठक आज सकाळी 10 वाजता होणार आहे. मध्यरात्रीच्या सुमाराला भारतानं POK मध्ये ही जी महत्वाची दहशतवादी तळं आहेत ती उद्ध्वस्त केलेली आहेत.
ਇਹ ਨੁਕਸਾਨ, ਇਹ 9 ਨੰਬਰ।
एकूण 9 दहशतवादी तळं उद्ध्वस्त केलेली आहेत पाकिस्तानमधली आणि यामध्ये पाकिस्तानी नागरिकांकडून आता प्रतिक्रिया यायला लागल्यात. बघा काय.